ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. राज्यात सध्या गुन्हेगारीच्या घटनेत सातत्याने वाढ होत आहे. छोट्या छोट्या कारणाने एकमेकांवर हल्ला करण्याच्या घटनेत देखील वाढ झाली आहे. डोंबिवलीमध्ये देखील एक असाच प्रकार घडलाय. पत्नीवर चारित्र्याचा संशय घेत असलेल्या पतीने चाकूने प्राणघातक हल्ला केल्याची घटना डोंबिवली नांदिवली टेकडी परिसरात आज पहाटेच्या सुमारास घडला. या हल्ल्यात पत्नी गंभीर जखमी झाली असून तिच्यावर मुंबई येथील सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पत्नीवर हल्ला करून पती राजू हिवाळे हा पसार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहे. नांदिवली टेकडी परिसरात राजू हिवाळे व सुरेखा हिवाळे हे दोन्ही मुलांसह वास्तव्यास होते. राजू हिवाळे हा पत्नी सुरेखा हिच्या चारित्र्यावर कायम संशय घेत असल्याने दोघांमध्ये वारंवार वाद होत होते. दरम्यान आज पहाटेच्या सुमारास देखील या दोघांमध्ये वाद झाला. याच वादातून संतापलेल्या राजू याने सुरेखा हिच्या पोटावर चाकूने वार केले. या हल्ल्यात सुरेखा गंभीर जखमी झाली असून या घटनेनंतर पती राजू हा पसार झाला आहे. या प्रकरणी राजू हिवाळे यांच्या मुलाने मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. या तक्रारीनुसार पोलिसांनी राजू हिवाळे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून पोलीस राजूचा शोध घेत आहे.
नांदिवली येथे राहणारे अनिकेत राजू हिवाळे याने स्वतःच्या वडिलाविरुद्ध तक्रार दिलेली आहे. वडील राजू हिवाळे याने त्याची पत्नी सुरेखा हिला चारित्र्याच्या संशयावरून पोटावर चाकू मारून जखमी केलेला आहे. जखमीवर इलाज चालू असून मानपाड्याचे सिनियर PI Kadmane व त्यांची टीम सदर गुन्ह्याचा तपास करत आहे.